मेष, मानसिक समाधान लाभेल. सप्ताहात सर्व दिवसांचा कालावधी चांगला असेल. चांगल्या कालावधीत बरेच काही चांगले होते हे विसरू नका. तेव्हा कामे कशी पूर्ण होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न वाढवणे गरजेचे राहील. संधी आली आहे, या संधीचा उपयोग करून घ्या. आलेले प्रस्ताव स्वीकारा, त्यासाठी विलंब लावू नका. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टींचा विचार करा, त्यामुळे निर्णय घ्यायला सोपे जाईल. व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार वर्गाला कामामध्ये आतापर्यंत जे कष्ट घ्यावे लागत होते ते कष्ट आता कमी होतील. राजकीय क्षेत्रात ठरवलेले प्रस्ताव मंजूर होतील. अनेक योजनांना चालना मिळेल. आर्थिक बाबतीत व्यवहार पूर्ण होतील. नातेवाईकांच्या कार्यक्रमानिमित्त भेटीगाठी होतील. भावंडांशी संवाद साधाल. शेजाऱ्यांना मदत कराल. धार्मिक कार्यात सहभाग राहील. मानसिक समाधान लाभेल. आरोग्य उत्तम राहील. महिलांसाठी यशस्वी वाटचाल राहील. वृषभ, आर्थिक बचत करा. दिनांक अकरा बारा हे दोन दिवस फारसे अनुकूल नाही, तेव्हा या दोन दिवसांत होऊन गेलेल्या गोष्टींवर फारसा विचार करू नका, त्यामुळे त्रास होऊ शकतो. शिवाय आपल्या वैयक्तिक गोष्टी इतरांसमोर व्यक्त करू नका, कारण या वैयक्तिक गोष्टींचा इतरांकडून विपर्यास केला जाऊ शकतो. तेव्हा आपल्या कामाव्यतिरिक्त कोणाच्या वागण्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. या दोन दिवसांत शांत राहून काम करायचे आहे हे लक्षात ठेवा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला राहील. व्यवसायात प्रगती राहील, मात्र धावपळही तेवढीच होईल. नोकरदार वर्गाला कामात व्यस्त राहावे लागेल. आर्थिक बचत करा. राजकीय क्षेत्रात सध्या हस्तक्षेप करू नका. कुटुंबाशी असणारे मतभेद दूर होतील. जोडीदाराची साथ मिळेल. प्रकृती ठीक राहील. महिलांसाठी प्रतिक्रिया देणे टाळा. मिथुन, नियम पाळा. अकरा तारखेला दुपारनंतर दिनांक बारा व तेरा अशा या अडीच दिवसांच्या कालावधीत कोणतेही काम करताना घाई करू नका, कारण या दिवसांत केलेल्या कामात नुकसान होऊ शकते. तेव्हा धीर धरून काम करायला शिका. एखाद्या गोष्टीचा मागचा पुढचा विचार न करता धाडसाने जे निर्णय घ्याल ते निर्णय चुकू शकतात. तेव्हा दिवस शांततेत कसे घालवता येतील ते पहा. कायदा क्षेत्रातील नियम पाळा.
न जमणारी जबाबदारी घेऊ नका. बाकी दिवसांचा कालावधी उत्तम राहील. व्यवसायात आवकजावक वाढेल. नोकरदार वर्गाला कामातील अडथळे दूर करण्यासाठी कामाची नियमावली ठरवावी लागेल. आर्थिक बचत करणे योग्य राहील. सार्वजनिक ठिकाणी आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. घरगुती वातावरण ठीक राहील. जोडीदाराचा सल्ला घेतलेला केव्हाही चांगला राहील. आध्यात्मिक गोष्टीत गुंतून राहा. मानसिक शांतता राखा. प्रकृती जपा. महिलांसाठी नियोजन केल्याशिवाय कामे करू नका.